नमस्कार. माझ्या उगवतीचे रंग या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज मी एक कविता सादर करतो आहे. तसं दररोज लेखांच्या माध्यमातून मी आपल्याशी बोलत असतो, परंतु आज सादर करतो आहे एक कविता. मंडळी, या कवितेचं नाव आहे दार. दार ही कविता आहे तीन पिढ्यातल्या स्थित्यंतराबद्दल. स्त्रीच्या तीन पिढ्यांमधलं जे काही स्थित्यंतर आजपर्यंत झालेलं आहे त्याबद्दल ही कविता बोलते. आणि मंडळी, दार हा या कवितेमधला शब्द प्रतीकात्मक आहे. बंद दार हे बुरसटलेल्या विचारांचं, गुलामगिरीचं प्रतीक आहे, तर उघडं दार हे पुरोगामी विचारांचं आणि सुधारणेचं प्रतीक आहे. या कवितेमध्ये मी म्हटल्याप्रमाणे तीन स्थित्यंतरं म्हणजेच तीन टप्पे आहेत आणि हे तीन टप्पे तीन काळांचं प्रतिनिधित्व करतात. या कवितेचा पहिला भाग साधारणपणे आपण असं समजूया की 70-80 वर्षापूर्वीचा काळ आहे. त्या काळात समाजाची स्त्रीबद्दलची मानसिकता कशी होती ते सांगण्याचा हा प्रयत्न. त्या काळामध्ये एखादी कोवळी मुलगी जेव्हा सून म्हणून घरात यायची तेव्हा तिच्या डोळ्यात भावी आयुष्याची काही स्वप्न नक्कीच तरळत असणार. पण घरातील माणसं, सासू सासरे आणि समाज तिची कशी अवहेलना करायचा आणि घरातच तिला कशा प्रकारे कोंडून ठेवायचा त्याचं चित्रण करण्याचा प्रयत्न या पहिल्या भागामधून आहे. या पहिल्या भागाचं नाव आहे बंद दार. बंद दार. कर्वे फुले जरी स्त्री शिक्षणाचा करती पुरस्कार, नकोस जाऊ तू बाहेरी, बंद आहे दार. या घरातच आहे काम तुला फार, नकोस जाऊ तू बाहेरी, बंद आहे दार. चूल आणि मूल, चूल आणि मूल हेच आहे संसाराचं सार, नकोस जाऊ तू बाहेरी, बंद आहे दार.
शिकून तरी तू कुठे काय दिवे लावणार, नकोस जाऊ तू बाहेरी, बंद आहे दार. घरातील कामं, पतीची सेवा कर तू वारंवार, नकोस जाऊ तू बाहेरी, बंद आहे दार. घरातच द्वारका तुझी, घरातच हरिद्वार, नकोस जाऊ तू बाहेरी, बंद आहे दार. लिहू नको, वाचू नको, शिंग फुटतील फार. काय मानसिकता होती बघा. लिहू नको, वाचू नको, शिंग फुटतील फार, उंबरठा जरी ओलांडशील तर खबरदार, आणि नकोस जाऊ बाहेरी तू, बंद आहे दार. उंबरठ्याआडच जग तुझे. पूर्वीच्या काळी असं म्हणत होते की एकदा स्त्रीचं लग्न झालं की तिचं सगळं जग हे उंबरठ्याआड आहे. उंबरठ्याआडच जग तुझे, मृत्यूनंतरच दार, नकोस जाऊ तू बाहेरी, बंद आहे दार. मंडळी, गेल्या 40-50 वर्षामध्ये परिस्थिती बदलली. महर्षी कर्वे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आदींच्या विचारांनी स्त्रीमध्ये बंड करण्याची ताकद आली. आता सून जेव्हा घरात येते तेव्हा ती पूर्वीसारखी चार भिंतीत राहू इच्छित नाही. तिला आता तिच्या पायावर उभं राहायचं आहे. स्वकर्तृत्वानं जग जिंकायचं आहे. आता ती काय म्हणतीये पहा. आताचा दुसरा भाग आहे, त्याचं नाव आहे उघडा आता दार. उघडा आता दार. नव्या युगाची नारी मी सर्व काही बदलणार, उशीर झालाय खूप, उघडा आता दार. चूल आणि मूल, आधी जे म्हणत होते चूल आणि मूल फक्त नाही सांभाळणार, उशीर झालाय खूप, उघडा आता दार. कर्तृत्वानं माझ्या, कर्तृत्वानं माझ्या माझं भाग्य मी बदलणार, उशीर झालाय खूप, उघडा आता दार. शाळा कॉलेजात जायची इच्छा मलाही फार, उशीर झालाय खूप, उघडा आता दार. नाही केवळ माझा, नाही केवळ माझा, तुमचाही आहे हा संसार, उशीर झालाय खूप, उघडा आता दार. म्हणजे प्रगतीची दारं स्त्रीसाठी खुली करा हा संदेश यातनं जातो आहे.
पूर्वी म्हणत होते की उंबरठ्याआडच तिचं विश्व आहे, पण आता ती म्हणते आहे की उंबऱ्याबाहेरही विश्व माझे, नच केवळ संसार. उंबऱ्याबाहेरही जग माझे, नच केवळ संसार. उशीर झालाय खूप, उघडा आता दार. सावित्रीची लेक मी, सावित्रीची लेक मी मागे का राहणार? उशीर झालाय खूप, उघडा आता दार. अडवाल मला जर, अडवाल मला जर, दिसेल माझ्या डोळ्यातील अंगार. उशीर झालाय खूप, उघडा आता दार. तुमची स्वप्न माझी स्वप्न मिळूनच होतील साकार. तुमची स्वप्न माझी स्वप्न मिळूनच होतील साकार. उशीर झालाय खूप, उघडा आता दार. दशदिशा मोकळ्या माझ्यासाठी, दशदिशा मोकळ्या माझ्यासाठी, मागे नाही फिरणार. उशीर झालाय खूप, उघडा आता दार. अशी अवस्था या दुसऱ्या टप्प्यामध्ये या स्त्रीची झाली आहे. अशा प्रकारची बंडखोर मानसिकता या समाजसुधारकांच्या शिक्षणामुळे स्त्रीच्या अंगी आली आणि ती बंड करून उठली. आणि <clears throat> आज परिस्थिती अशी आहे की ही सावित्रीची लेक आता मुक्त झाली आहे, मोकळा श्वास घेऊ पाहते आहे, निरनिराळ्या क्षेत्रात मुक्त संचार करते आहे. तिच्या कर्तृत्वाला आता कोणत्याही सीमा नाहीत. जणू ती म्हणते आहे, आता उघडले दार. किती सुंदर कल्पना आहे. ती म्हणते की आता उघडले दार. 21व्या शतकामधली मी मुक्त मोकळी नार, उंच भरारी घेईन गगनी, उघडले आता दार. शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ मी बनणार. काय उणे आहे मजला, आता उघडले दार. शिकले आता भवितव्याचा करते मी विचार. शिकले आता भवितव्याचा करते मी विचार. उजाडले सर्वत्र बघा, उघडले आता दार. अडवू न शकती कोणी मजला, अडवू न शकती कोणी मजला, मी आहे झुंजार. प्रकाशल्या वाटा माझ्या, उघडले आता दार.
इस्रो असो की नासा, आता सर्वत्र माझा संचार. इस्रो असो की नासा, आता सर्वत्र माझा संचार. बघा बघा मी व्यापले जग, आता उघडले दार. चंद्र असो वा मंगळावरती मी सुद्धा जाणार. चंद्र असो वा मंगळावरती मी सुद्धा जाणार. आकांक्षा पुरती गगन ठेंगणे, उघडले आता दार. हृदयी माझ्या ममता जरी, हृदयी माझ्या ममता जरी, डोळ्यात असे अंगार. तुच्छ न मजला समजा तुम्ही, उघडले आता दार. आता ती म्हणते, ना पायातली वाहन ना भोगदासी मी बनणार. ना पायातली वाहन ना भोगदासी मी बनणार. बाहूत शक्ती अपार माझ्या, उघडले आता दार. तुमच्या संगे राहून मीही करीन जगदोद्धार. जाऊ बरोबर राहू बरोबर, आता उघडले दार, आता उघडले दार. मंडळी, अशा प्रकारे स्त्रीच्या जीवनातील तीन स्थित्यंतरांचं वर्णन ही कविता करते. आपल्याला ही आवडली असेल तर ती लाईक आणि शेअर करा आणि हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.